मुंबईच्या महापौर पदासाठी भाजपकडून रितू तावडेंच्या नावाची घोषणा. भाजपने दिलेला मराठी चेहरा रितू तावडे नेमक्या कोण आहेत, सगळं जाणून घेऊ. मुंबई महापालिका निवडणुकांचे निकाल लागून पंधरा दिवस लोटलेत. मागील काही दिवसांपासून मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी कुणाची निवड होणार, हे पद भाजपकडे जाणार की शिवसेनेला मिळणार, अशा अनेक चर्चा सुरू होत्या. यंदाचं महापौरपद हे सर्वसाधारण महिला वर्गासाठी राखीव असल्याची सोडत निघाली होती. त्यामुळे मुंबईच्या महापौरपदी महिलाच बसणार हे निश्चित होतं. अखेर सगळ्या चर्चांना आता पूर्णविराम लागला असून अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपने मुंबई मनपाच्या महापौर पदाचं नाव घोषित केलंय. मुंबई मनपाच्या महापौरपदी भाजपकडून रितू तावडे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली आहे. तर उपमहापौर पदासाठी शिवसेनेकडून नगरसेवक संजय घाडी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. रितू तावडे नेमक्या कोण आहेत तेही जाणून घेऊयात. रितू तावडे प्रभाग क्रमांक एकशे बत्तीसच्या नगरसेविका आहेत. दोन वेळा नगरसेवक म्हणून त्या निवडून आल्यात. घाटकोपरमधील गुजराती बहुल वस्तीमध्ये मराठी चेहरा म्हणून रितू तावडे यांच्या नावाची निवड झाली होती. ईशान्य मुंबईतील भाजपचा एक आक्रमक चेहरा म्हणून रितू तावडेंची ओळख आहे. याआधी मुंबई मनपाच्या शिक्षण समितीचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलंय. मुंबई मनपाच्या स्थापत्य समितीच्या उपाध्यक्षा देखील रितू तावडे राहिल्यात. ईशान्य मुंबईचा आक्रमक चेहरा म्हणून रितू तावडे या ओळखल्या जातात. त्यांनी याआधी वीज दरवाढीविरोधात आक्रमक आंदोलनं केली होती. एकूणच रितू तावडे या भाजपच्या आक्रमक महिला नेत्या म्हणून ओळखल्या जातात. मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पार पडली. याच मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून होणाऱ्या टीकेला उत्तर देताना मुंबईचा महापौर मराठीच होणार हे देखील भाजपने ठामपणे सांगायला सुरुवात केली. अखेर रितू तावडे या मराठी चेहऱ्याच्या नावाची घोषणा भाजपने महापौर पदासाठी केली आहे. महापौरपदी आपल्या नावाची वर्णी लागताच भाजपच्या रितू तावडे नेमकं काय म्हणाल्या तेही ऐका. पंचवीस वर्षाचा भ्रष्टाचाराचा कारभार आम्ही शंभर टक्के उखाडून काढू. मुंबईत एक वेगळा बदल तुम्हाला पाहायला मिळेल. मुंबईकरांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार असं रितू तावडेंनी सांगितलं. रितू तावडे यांच्या नावाची महापौरपदी घोषणा होताच भाजपच्या नेत्यांकडून आता प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. भाजपच्या आशिष शेलारांनी ठाकरेंना डिवचत असं म्हटलं, आम्ही मुंबईकरांना दिलेला शब्द पाळला. मुंबईचा महापौर हिंदू मराठी असेल हा आम्ही मुंबईकरांना दिलेला शब्द पाळला आहे. ज्यांना मराठी मुस्लिम महापौर करायचा होता त्यांचा डाव मुंबईकरांनी हाणून पाडलाय. त्यामुळे भाजप शिवसेना रिपाई महायुतीच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या तमाम मुंबईकरांचे आभार. महापौर पदाच्या उमेदवार रितू तावडे यांना शुभेच्छा. आम्ही मुंबई विकासाबाबत सदैव लक्ष ठेवून राहूच असं आशिष शेलारांनी म्हटलं.
भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम म्हणाले, आम्ही शब्द दिला होता आणि तो शब्द पूर्ण केला. मुंबईचा महापौर हिंदूच होणार, मुंबईचा महापौर मराठीच होणार आणि महायुतीचाच होणार हे आम्ही केवळ बोलून दाखवलं नाही तर करून दाखवलं. रितू तावडे यांची मुंबईच्या महापौरपदी निवड होऊन मुंबईकरांच्या विश्वासावर शिक्कामोर्तब झाला. जेव्हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या टोळीनं मुंबईची अस्मिता, मराठी स्वाभिमान आणि हिंदुत्वाशी तडजोड करण्याचा प्रयत्न केला तेव्हा मुंबईकरांनीच त्यांचा डाव उधळून लावला. मुंबई कोणाच्या राजकीय प्रयोगशाळेसाठी नाही, मुंबई कोणाच्या अहंकारासाठी नाही. मुंबई ही मराठी माणसाची, हिंदुत्वाची आणि विकासाची राजधानी आहे आणि ती तशीच राहणार. महायुतीने दिलेला शब्द पूर्ण केला. मुंबईकरांचा कौल स्पष्ट आहे. दुहेरी भूमिका, दुटप्पी हिंदुत्व आणि संधी साधू राजकारणाला मुंबईत स्थान नाही, असं मुंबईचे भाजप अध्यक्ष अमित साटम म्हणाले. नितेश राणेंनी देखील मुंबईच्या महापौरपदी रितू तावडेंच्या नावाची घोषणा होताच म्हटलं, बोललो होतो मुंबईचा महापौर हिंदू होणार, मराठी होणार, महायुतीचाच होणार, जय श्रीराम. त्यामुळे रितू तावडे यांच्या नावाची महापौरपदी घोषणा होताच आता भाजपच्या नेत्यांनी ठाकरेंना डिवचायला सुरुवात केली आहे. तुम्हाला एकूणच या सगळ्यांवर काय वाटतं? तुमची याबद्दलची मतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.